नमस्कार, मी Sandhya Desai, S D पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील अमूल्य ठेवा या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. महालक्ष्मीचे व्रत जे विपुल सौख्य देते, दुःख दारिद्र्य दूर करते आणि दीर्घायुषी संततीसाठी त्याचप्रमाणे शीघ्र फलदायी असे हे व्रत. या व्रताचा या वर्षीचा चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार येत्या सव्वीस तारखेला आहे. या दिवशी आपण या व्रताचे उद्यापन करणार आहोत. उद्यापन कसे करावे याबाबतची माहिती महालक्ष्मी व्रतकथा पुस्तकामध्ये नमूद केल्याप्रमाणे आपण करत असतो. परंतु महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी केला जाणारा महत्त्वाचा आणि शीघ्र फलदायी विधीची माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊया. असे सांगितले जाते, महालक्ष्मीने दीप प्रज्वलन हा महत्त्वाचा आणि पुण्यप्रद विधी समजून साधक व्यक्ती मनोभावे आणि भक्तिभावाने हे व्रत करते. त्या व्यक्तीच्या कुळामध्ये अखंड वास करण्यासाठी, लक्ष्मीची स्थिरता निर्माण होण्यासाठी, त्या ठिकाणी लक्ष्मीचे अस्तित्व निर्माण होण्यासाठी लक्ष्मी आपल्या दोन्ही हातामध्ये दिवे घेऊन प्रवेश करते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर भक्तिभावाने आणि मनोभावे जर पूजा चालू असेल, त्याचप्रमाणे तिन्ही सांजेच्या वेळी ज्या घरी पूजा चालू असेल त्या ठिकाणी लक्ष्मी आपल्या दोन्ही हातामध्ये दिवे घेऊन प्रवेश करते. ह्या दिव्यालाच लक्ष्मीदीप असे म्हटले जाते. इतर सर्व प्रकारच्या दिव्यांमध्ये लक्ष्मीदीप एवढा महत्त्वाचा का? महालक्ष्मीच्या व्रतपूजेमध्ये लक्ष्मीदीपाला एवढे महत्त्व का? तर यामध्ये लक्ष्मीदीप ज्यावेळी आपण प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये लक्ष्मीदीपाच्या तळाशी ब्रह्मदेव, मध्यभागी भगवान विष्णू, दिव्याच्या वरच्या भागावर श्री शिवशंकर, अशा प्रकारे हा प्रज्वलित दिव्याची स्थापना असून या दिव्याची ज्योत म्हणजे ज्योती ही या दिव्याची साक्षीदार म्हणून हा लक्ष्मीदीप ज्यावेळी लक्ष्मी पूजा करतो त्यावेळी घरामध्ये, कार्यालयामध्ये, शुभमंगल कार्यालयामध्ये आवर्जून लावला जातो. तर गुरुवारच्या उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मीचे लक्ष्मीदीप पैशांची आणि धनधान्याची भरभराटी करणारे आणि महालक्ष्मीच्या अस्तित्वाची अप्रत्यक्षरित्या जाणीव करून देणारे, समृद्धी आणि भरभराटी देणारे असे लक्ष्मीदीप लावले असता महालक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मीदीप कशा प्रकारे लावावे, त्याचे शास्त्र काय आहे याबाबतची माहिती घेऊया. लक्ष्मीदीप आपण दोन वेळा लावायचा असतो. जर दोन वेळा शक्य नसेल तर एक वेळ लावू शकता. यामध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी दीड तास अगोदर, याला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते, ब्रह्ममुहूर्तावर लावावा आणि तो शक्य नसल्यास संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी तरी जरूर लावावा. दोन्ही वेळा लावला तर अतिशय उत्तम. ह्या दिवा लावण्याची पद्धत म्हणजे लक्ष्मीदीप चांदीचा किंवा पितळीचा असावा. चांदीचा दीप असेल तर त्यामध्ये तूप आणि फुलवात वापरावी. त्याचप्रमाणे पितळीचा असेल तर त्यामध्ये तूप किंवा तेलही वापरू शकता. यामध्ये तिळाचे तेलही चालेल. दोन वाती एकत्र करून म्हणजे जोडीची वात लावावी. लक्ष्मीदीप स्थापन करण्याची पद्धत म्हणजे हा दीप कोणत्याही आसनावर, ताम्हणात किंवा प्लेटमध्ये थोडे तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू एकत्र अक्षतांवर ह्या लक्ष्मीदीपची स्थापना करावी. त्यानंतर तो प्रज्वलित करून ओम दीपम देवताय नमः असा पवित्र मंत्र म्हणून त्याला हळद कुंकू पुष्प अर्पण करावे, त्याची पूजा करावी आणि किमान पूजाविधी वाचन पूर्ण होईपर्यंत तरी हा लक्ष्मीदीप तेवत ठेवावा. ज्या घरी लक्ष्मीची मनोभावे आणि भक्तिभावाने पूजा केली जाते, आपण जर सकाळी लावत असाल तर देवीला प्रार्थना करावी. सूर्याप्रमाणे तेजस्वी असणाऱ्या देवी महालक्ष्मी, या वर्षीच्या व्रताचा हा शेवटचा गुरुवार मी तुझे व्रत मनापासून आणि भक्तिभावाने केले आहे. हे देवी महालक्ष्मी, मी अविनाशी आणि स्थिर लक्ष्मीला आवाहन करण्यासाठी मी हा दीप प्रज्वलित करत आहे. माझ्या या व्रताचे फळ म्हणून माझ्या अंतःकरणातील बाह्य प्रापंचिक दारिद्र्य दूर करून माझ्या कुळात तुझा कायम वास राहो. तर संध्याकाळी लक्ष्मीदीप प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू वाहून दीपम देवताय नमः हा पवित्र मंत्र म्हणून हे देवी महालक्ष्मी, तू चंद्राप्रमाणे तेजस्वी, कीर्तिमान, उज्ज्वल आणि उदार आहे. व्रतपूजेमध्ये काही चूक असेल तर मला क्षमा कर आणि प्रतिष्ठा, सौंदर्य, सौभाग्य, सद्गुण, सद्बुद्धी, तेज, ऐश्वर्य, धनधान्य आणि संतती दे आणि मला शतायुषी कर, अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. तेजोमय प्रकाशाचे प्रतीक असलेल्या दिव्याची वात म्हणजे ज्योत. ज्योतीमध्ये कमालीची शक्ती आणि ऊर्जा असते. त्यामुळेच आपण देवपूजा झाल्यानंतर आरती आणि त्यानंतर मंत्रपुष्पांजली नंतर आपण ह्या दिव्याच्या ज्योतीवरून हात फिरवून त्यानंतर आपल्या डोक्यावरून हात फिरवत असतो. डोक्यावरून फिरवलेला हात म्हणजे आपल्याला मिळालेल्या देवाच्या आशीर्वादाचे स्मरण म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. साक्ष देणारी ही ज्योती, या ज्योतीमध्ये कमालीची शक्ती निर्माण होऊन महालक्ष्मी व्रत शीघ्र फलदायी असे ठरते. तर असा हा दिवा प्रत्येकाच्या मनामध्ये आणि घराघरामध्ये तेजोमय जीवनाचे प्रतीक असलेला, आपण करत असलेली पूजा आणि प्रार्थनेचा नमस्कार देवी देवतांपर्यंत पोहोचवणारा आणि देवतांकडून आपल्याला आशीर्वाद घेऊन येणारा देवदूतासारखा मानला जाणारा हा दिवा, अशा प्रकारे हे दीपप्रज्वलन करणे हा अतिशय महत्त्वाचा आणि पुण्यप्रद असा विधी मानला जातो.
लक्ष्मीपूजनाच्या उद्यापनाच्या दिवशी ज्या अक्षतांवर आपण लक्ष्मीदीप स्थापन केलेला आहे त्या अक्षता एका छोट्याशा पुडीमध्ये किंवा डबीमध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवाव्यात. त्यामुळे लक्ष्मीचे अखंड वास्तव्य आपल्या घरात राहते असे सांगितले जाते. त्यामुळे येत्या सव्वीस तारीखला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे महालक्ष्मीच्या पूजेमध्ये अवश्य अवश्य लक्ष्मीदीप प्रज्वलित करावा. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.